नमस्कार फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. चला तर मी आज तुम्हाला उपवासाचे धिरडे कसे बनवायचे हे दाखवणार आहे. खायला अगदी खमंग आणि एकदम सोप्या पद्धतीने मी हे धिरडे बनवले. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, या वाटीने मी पाऊण वाटी भगर घेतली आणि त्याच वाटीने मी पाव वाटी साबुदाणा घेतलाय आणि अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे टाकून घ्यायचे. हे सगळं छान असं दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. हे पहा, स्वच्छ धुतल्यानंतर याच्यावरती येईल एवढं पाणी ओतून हे तीन ते चार तासांसाठी झाकून ठेवायचे. हे पहा, तीन ते चार तास झाल्यानंतर यातील भगर, साबुदाणा आणि शेंगदाणे छान असे भिजले गेलेत. आता परत यामधील सगळं पाणी काढून टाकायचे. हे पहा, यातील सगळं पाणी काढल्यानंतर हे मिश्रण आता मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. यातच पाच ते सहा हिरव्या मिरच्या टाकून घ्यायचे आणि यात अर्धी वाटी पाणी टाकून याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. हे मिक्सरचं भांडं छोटं असल्यामुळे मी हे दोन बॅचमध्ये बारीक करून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे मी याची पेस्ट तयार करून घेतली. आता मी ही एका भांड्यात काढून घेते आणि उरलेल्या मिश्रणाची पण अशाच पद्धतीने पेस्ट तयार करून घेते. हे पहा, हे मिश्रण थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे मी याच्यात आणखी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा कन्सिस्टन्सीवर हे मिश्रण ठेवायचं आहे. आता मी याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेते. मीठ टाकल्यानंतर पंधरा ते वीस मिनिट हे पीठ भिजण्याकरता परत झाकून ठेवायचे. वीस मिनिट झाल्यानंतर मी इथं गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे आणि तव्यात मी थोडंसं तूप टाकून घेते. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलाचा वापर केला तरी चालेल. तूप छान असं सगळ्या तव्यावर पसरून घ्यायचे आणि लगेच हे धिरड्याचं पीठ तव्यावर असं पळीच्या साहाय्याने ओतून घ्यायचं आणि एकदम हलक्या हाताने फिरवून घ्यायचे आणि याच्यावर अगदी दोनच मिनिट झाकण ठेवायचं.
हे असं झाकण ठेवल्यामुळे धिरडं निघायला पटकन मदत होते. हे पहा, हे धिरडं जरासंही तव्याला चिटकलेलं नाही, अगदी सहज असं हे पलटलं जाते. दोन्ही पण बाजूने छान असं हे धिरडं खरपूस भाजून घ्यायचे. पहिलं भाजलेलं धिरडं मी बाजूला काढून तवा सुती कपड्याने मी क्लीन करून घेतला आणि आता परत त्याच्यात तूप टाकून दुसरं धिरडं तुम्हाला मी बनवून दाखवते. या धिरड्याचं पीठ तयार करतानाच मी याच्यात कच्चे शेंगदाणे आणि हिरवी मिरची घातलेली होती, त्यामुळे याला चव खूप छान येते. याच्यासोबत खाण्यासाठी वेगळी चटणी बनवण्याची आवश्यकता नाही, हे दह्यासोबत सुद्धा खूप छान लागतात. हे पहा, अशाच प्रकारे मी इथं तुम्हाला दुसरं पण धिरडं तयार करून दाखवलं आहे. हे पहा, खूप छान अशी जाळी या धिरड्याला पडलेली आहे. तर फ्रेंड्स, खूप खमंग आणि चवदार अशी आपली ही उपवासाची धिरडी तयार झालेली आहेत. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा. धन्यवाद.